नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बऱ्याच बाजार समितींनी 7000चा बाजारभाव टिकून ठेवलेला आहे. अशात काही बाजार समितींनी 7000च्या वरी बाजारभाव दिलेला आहे. तर चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 4000 क्विंटल, जास्तीत दर आहे 7050 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही 7050 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी अवकालेली 300 क्विंटल, जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7382 रुपये क्विंटल जात आहे. AHH 868 मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली 1541 क्विंटल, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7070 रुपये क्विंटल जाते. H4 मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी अवकालेली 3200 क्विंटल, जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल जात आहे. LRA मध्यम स्टेपल.